Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर आजपासून आम्ही संगीतची प्रॅक्टिस चालू करत आहे, म्हणजे डान्स प्रॅक्टिस चालू करणार आहे बसून देते. तर त्यासाठी आम्ही डान्स क्लासला चाललेला आहो चाललेला आहोत. तिच्या तिचा dance class तिच्या आईकडेच असते माहेरी. तिने पहिलेपासूनच लग्नाच्या आधीपासून तिथे dance class घ्यायची, तर अजूनही तिचा dance class तिथेच आहे. तर आम्ही त्या स्टुडिओवर चाललेला आहोत आता डान्सच्या प्रॅक्टिसला. तर मी तुम्हाला दाखवते माझ्या बहिणीचा dance class कसा आहे. तर तर चला आता निघत आहो आम्ही.
तर हे बघा, इथे क्लासला जायला निघालेलो आम्ही. क्लास थोडा घरापासून दूर आहे, आमच्या घरापासून लांब आहे तिचं घर, तिचं माहेर. तर त्याच्यामुळे गाडीने जावं लागतं. तर तिच्याच गाडीने चाललेला आहो आता आम्ही. आणि आमच्या यवतमाळात मुली स्कार्फ बांधल्याशिवाय बाहेर निघत नाही, कारण भरपूर धूळ आहे यवतमाळात. त्याच्यामुळे तिनेसुद्धा स्कार्फ बांधलेला दिसतच असेल तुम्हाला. तर बघा, इथे पोहोचलेलो आम्ही आता क्लासजवळ. हे बघा, हे डान्स क्लासचं बोर्ड लावलेलं आहे इथे. आणि वहिनीच्या आईचं ब्युटी पार्लरसुद्धा आहे, ते पण लिहिलेलं आहे नक्षत्र डान्स. आणि त्याच्यानंतर नक्षत्र ब्युटी पार्लरचा पण बोर्ड दिसला असेल तुम्हाला. आणि चाललो आता आम्ही आत.
तर हा बघा, हा एंट्रन्स आहे माझ्या वहिनीच्या डान्स क्लासचा. हे हिला मिळालेल्या ट्रॉफ्या आहेत. इथे साऊंड सिस्टीम लावलेली आहे आणि असा मोठा हॉल आहे.
आणि इथे मोठा असा आरसा लावलेला आहे डान्स शिकवताना, डान्स करताना समोर बघण्यासाठी, म्हणजे समोर आरशात बघून डान्स करण्यासाठी. तर इथे एक मोठा आरसा लावलेला आहे असा.
बघा, ही माझी वहिनी आहे, ही आहे आपली डान्स टीचर. तर हिला विचारूया आपण की हिने dance class कसा काय डिसाईड केलं होतं की डान्स शिकवायला पाहिजे वगैरे. तर सांग आम्हाला, तू dance class म्हणजे याच्या या फील्डमध्ये कशी काय आली?
मला डान्सची पहिल्यापासूनच खूप आवड होती. मी लहानपणापासून डान्स करते आणि माझी बहीण खूप छान डान्स करायची, तर तिच्या मागे मागे मी कधी पण टी व्हीवरती ती डान्स करायची तर मी पण तिच्यासोबत डान्स करायची.
हां हां
तर मला कधी चान्स नाही भेटला डान्स कुठे असं परफॉर्म करायचा स्टेजवरती.
हां
तर माझी खूप इच्छा होती की मी जेव्हा करेल तेव्हा स्टेज परफॉर्मन्स वगैरे असे जास्त करेल असं. तर मला असं व्यवस्थित शिकण्याची पहिलेपासून आवड होती डान्समध्ये.
हां
तर माझं जसं शिक्षण झालं, माझं एम कॉम वगैरे सगळं झालं पोस्ट ग्रॅज्युएशनच्या नंतर मग मी जेव्हा मी दोन हजार बारामध्ये कथकचे क्लासेस जॉईन केले स्वतः, आणि तेव्हापासून मी कंटिन्यू आता दोन हजार तेवीसपर्यंत कथ्थकच करत आहे. आणि माझे स्वतःचे जे क्लासेस आहेत ते मी दोन हजार बारामध्ये चालू केले होते आणि तेव्हापासून आता मी कंटिन्यू त्याच फील्डमध्ये आहे. माझं शिक्षण भले कॉमर्समध्ये असलं तरी पण मला आवड डान्समध्ये अजूनही खूप आहे आणि समोरही राहील तर मी हेच कंटिन्यू करण्याचा माझा असा विचार आहे.
हां. हां.
आणि मी जॉब पण केला, पण मला तसं तितकं काही त्या गोष्टीमधनं असा आनंद म्हणून नाही भेटला.
हां.
मग मी शेवटी असं डिसाईड केलं की आणि माझ्या घरच्यांचा पण मला सपोर्ट आहे की मी डान्स फील्डमध्येच राहील अशी माझी इच्छा आहे. तर मी क्लासिकल कथ्थक जे शिकत आहे ते यवतमाळमध्ये शिकलेली आहे दोन हजार बारापासून तर दोन हजार तेवीसपर्यंत मी कथ्थक विशारद आहे. आणि मी इंटरनॅशनल डान्स कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा माझा न्यू दिल्लीला पहिला नंबर आला होता. आणि बऱ्याच अशा छोट्या मोठ्या कॉम्पिटिशन्स आहेत जिथे नंबर नेहमी येत राहतात. आणि आम्ही सगळे क्लासमधले माझे स्टुडंट्स आणि माझ्यासोबतचे सगळे आम्ही सगळेजण नेहमी प्रत्येक कॉम्पिटिशन्सला जात असतो यवतमाळमधनं.
आणि तुझं लग्न झालं तर मग तुझ्या सासरच्या लोकांना, म्हणजे स्पेशली माझ्या आईला, तुझ्या सासूला काही त्रास प्रॉब्लेम नव्हता का की तू डान्स वगैरे शिकवते असं?
आवड खरं तर माझ्या माहेरच्या लोकांना पण डान्सची खूप आहे आणि सासरच्या लोकांनाही.
हां.
पण काय आहे की दोन्ही घरच्या लोकांना डान्स स्वतःला येत नाही, तर मला सपोर्ट खूप करतात. ही एक खूप जास्त माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की त्यांना आवडतं की जे मी करते त्याच्यामध्ये मी चांगली आहे, तर त्यांना त्या गोष्टीचा जास्त आनंद आहे. म्हणून मला कधी रोकटोक नावाची गोष्ट माझ्या दोन्ही घरच्यांनी कधीच केलेली नाही आणि समोरही कधी करणार नाही.
दिवसाला आता किती बॅचेस आहेत?
दिवसाच्या बॅचेस माझ्या तीन वाजल्यापासून चालू होतात आणि साडेसात आठ वाजेपर्यंत माझ्या बॅचेस असतात.
हां.
फक्त एकच आहे की लग्नाचा सीझन राहिला, कधी ॲन्युअल डे राहतात कॉलेजचे, शाळेचे, त्याच्यामध्ये वेळ खूप जास्त लागतो. तर मग टायमिंगनुसार माझ्या बॅचेस चालतात. म्हणजे समोरच्या जे क्लायंट्स आहेत त्यांच्यावरती डिपेंड राहतं की त्यांना कोणता टायमिंग पाहिजे आणि त्यानुसार मग माझ्या बॅचेस चालतात. माझ्या रेग्युलर बॅच ज्या आहेत त्या तीन ते आठच्या याच्यात असतात दुपारी.
आणि तुझा हा dance class कुठे आहे, याचा ॲड्रेस सांग.
माझा dance class यवतमाळमध्ये गोधनी रोड, स्वस्तिक चौक, अवधूतवाडी पोलीस स्टेशनच्या अगदी जवळ येतो माझा क्लास. आणि पहिलेपासूनच म्हणजे अगदी बारा तेरा वर्षापासून क्लास इथेच आहे.
अच्छा. आणि तुला कुठल्या नावाने ओळखलं जाते? म्हणजे जर तुझ्याकडे डान्स क्लासला जर यायचं राहिलं तर तुझं कुठलं नाव आहे की त्या नावाने?
खरं तर माझे जास्तीत जास्त जे क्लायंट्स आहेत हे गुजराती, मारवाडी आणि अग्रवाल लोक आहेत. आणि यांच्यामध्ये मी पहिल्यापासूनच काम करून आहे, तर या सगळ्यांना माझं फक्त नक्षत्र नाद म्हणून हे मला ओळखतात. किंवा मला गुगलवरती जरी कोणी नक्षा dance class म्हणून टाकलं तर सगळ्यात वरती टॉप याच्यावरती माझाच क्लास येतो. तर तितकं लोक कॉन्टॅक्ट मला डायरेक्ट किंवा मग रेफरन्स घेऊनच माझ्याकडे जास्तीत जास्त लोक रेफरन्स देणारेच आहेत की एकमेकांना माझ्याकडे पहिले शिकले आणि त्यांना आवडलं शिकवणं किंवा माझा स्वभाव, प्रत्येक गोष्ट, तर तेव्हा ते रेफर करतात आणि मग माझ्याकडे असे स्टुडंट्स येतात. माझे स्टुडंट्स असेच जास्त आहेत.
हम्म. तर हिचं रिअल नाव म्हणजे <clears throat> अजूनही बाबाच्या नावानेच चालते जास्त करून. तर हिचं पूर्ण नाव काय आहे तू सांग.
माझं पूर्ण नाव सायली सुनील कोथळे
हा, आणि नवऱ्याकडचं पण सांगून दे. <laughs>
आणि नवऱ्याकडे नाव सायली स्नेहल खाडे.
हा, तर मनीष खाडे <laughs> माझ्या दादाचे दोन नावं आहे. तर सायली कोथळेच्या नावाने जास्त फेमस आहे ही. तर तुम्हाला जर dance class लावायचा असेल तर आपल्या यवतमाळात नंबर वनवर सायली कोथळे नक्षत्र डान्स नक्षत्र नाद नाद dance class आहे.
नाही.
तर तुम्ही नक्की विजिट करा आणि खूप सुंदर डान्स शिकवते ही, सर्वात फेमस आहे आपल्या यवतमाळमध्ये माझी वहिनी. तर तुम्ही इथे विजिट करा आणि हिच्याकडे नक्की क्लास लावा. तर आता ही सुद्धा आम्हाला शिकवणार आहे आणि सर आहे, तर त्याच्यामुळे माझ्यावर जास्त मेहनत घ्यायला लागणार, त्याच्यामुळे मी पहिले आली आहे, बाकीचे स्टुडंट मागून येणार आहे, माझे भाऊ वगैरे. तर चला आता डान्स चालू करूया. <laughs> स्टुडंट आला, स्टुडंट आमचा. बापरे, hip hop direct.
Dude dancer
<laughs>
काय
ओ,
कुठे येऊ पायावर
आम्ही ग्रुप डान्स करणार आहे, त्याच्यामध्ये हा माझा एक भाऊ राहणार आहे आणि हा एक माझा भाऊ राहणार आहे. तर <laughs> हां, मला एक जरी सक्का भाऊ असला तरी हे दोन भाऊ आहे. हे माझ्या भावाचे मित्र आहे, पण लहानपणापासून आम्ही यांना राखी अक्षत करतो. आणि हे भाऊ जे आहे ना, यांच्यामुळे आमची फॅमिली इनकम्प्लीट आहे, प्रत्येक प्रोग्राममध्ये असते. <laughs> याचं नाव काय आहे? ए, नाव सांग तुझं. अवी. तुझं नाव काय दादा? हा, तर हा माझा मोठा भाऊ आहे आणि हा माझ्यापेक्षा लहान आहे. तर हा माझा <laughs> लहान भाऊ आहे, जरी मोठा दिसत असला तरी लहान आहे. तर हे दोघं आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट मेंबर आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण प्रत्येक प्रोग्राममध्ये आम हे असतातच.
प्रॅक्टिस सुरू झाली.
हां, आणि यांच्याशिवाय आमची फॅमिली इनकम्प्लीट आहे. हां, तर आमचा ग्रुप डान्स राहणार आहे, बहिणीसाठी आम्ही डान्स करणार आहे, त्याच्यामुळे सगळे बही भावंड आम्ही डान्स करत आहोत. प्रॅक्टिस चालू करा.
अवॉर्ड दाखवले
हो, अवॉर्ड वगैरे दाखवले मामीला.
झाला का? आला का ते व्हिडिओ?
हां
माझं पण कमी झालेलं आहे.
हां, कॉमेडी भाऊ माझा.
या पाय आणि हात बाजूला राहता आणि बल्ले बल्ले. ठीक आहे, दुसऱ्या ह्याच्यात हात वर, बल्ले बल्ले.
पहिल्या त्याच्यात उभी मारायचे म्हणजे एक दोन तीन चार वरती या. आता उडी आली एक जाऊन द्यायचं वरती समोर, नंतर राईट साईड एक दोन वरती लेफ्ट साईड तीन चार, परत एक दोन तीन चार, इथनंच एक दोन तीन चार.
हम्म. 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 हा, इथे इथे आहे, एवढं नको आणि विसरलं ते.
थांब ना, जाऊ
हे. ठीक आहे.
परत वन टू थ्री चार, वन
हा. हा.
two one one two three four one two
हा.
Practice चालू आहे. हा हा आमचा जो भाऊ आहे ना, मोठा भाऊ, हा डान्समध्ये खूप एक्सपर्ट आहे.
आम्ही गाव.
हा, तसं याला पण येत होतं, पण थोडा आता तो हेल्दी झाला ना.
हा? हा.
one. काय पाहिजे ना
<laughs>
हा.
प्रॅक्टिस म्हणून थोडासा ब्रेक झालेला आहे. वहिनीच्या आईने चहा दिला आम्हाला, thank you. माझा भाऊ, याला डान्सची म्हणजे प्रॅक्टिसची गरज नाही, त्यामुळे हा लेट आला.
खूप गरज आहे
व्ही I P person आहे आमच्या ग्रुपमधला, त्याच्या म्हणजे प्रॅक्टिसची गरज नाही.
याला, डान्सची काही गरज नाही. अरे पोरगी झाली की? पोरगी आवडली, आवडली पोरगी आवडली आम्हाला. काय केलं?
काय केलं मामा?
इथे आता माझी पण प्रॅक्टिस चालू आहे आमच्या ग्रुप डान्सची. तर मला तर काही डान्स नीट येत नाही, माझ्या खूप मेहनत करायची गरज आहे म्हणजे मला स्वतःला. तर चालू आहे इथे माझीसुद्धा प्रॅक्टिस. तर युवेनला मी घरी ठेवून आले होते. तर आता इथे युवीसुद्धा आलेला आहे, घेऊन आली त्याला. तर बघा युवी आला आहे इथे आणि आल्यावर त्याने थोडा त्रास पण दिला. त्रास म्हणजे थोडा वेळ राहत नव्हता, मग मस्त खेळला तो. इथे चालू आहे माझ्या भावांची प्रॅक्टिस. बघा डान्स त्यांचा. डान्स कमी करता करतात आणि मस्ती जास्त करतात हे लोक. स्पेशली जो अवी माझा भाऊ आहे ना, तो मस्ती खूप करतो. तर इथे सॉन्ग चालू होतं, बॅकग्राऊंड सॉन्ग सॉन्ग चालू होतं, सॉन्गवर डान्स करत होते ते. पण कॉपी राईट्स लागतील मला, त्यामुळे मी सॉन्ग प्ले नाही करू शकत आहे, त्याच्यामुळे ते म्यूट केलेलं आहे. बघा यांची प्रॅक्टिस बघा. तर इथे वहिनीचे दुसरे स्टुडंट आले होते. आम्ही सकाळीच आलेलो, सकाळी आठ नऊ वाजताच गेलो होतो आणि जवळपास दहा अकरा वाजता त्याची एक बॅच होती दुसरी. तर ते स्टुडंट आले होते, त्याच्यामुळे आम्ही इकडे मागे अंगणामध्ये बसलेला आहो वहिनीकडेच. आणि अर्ध्या तासाचीच प्रॅक्टिस होती दुसऱ्या स्टुडंटची, त्याच्यामुळे थोडा वेळ इथेच बसलो आम्ही आणि त्यानंतर परत प्रॅक्टिस होती आमची. तर युवेन मस्त खेळून राहिला त्यांच्या मामासोबत वगैरे. आणि दादा माझा नाश्ता आणायला गेलेला आहे. आम्ही सकाळी काहीच खाऊन नव्हता आलो, तर इथे नाश्ता आणायला गेला होता. तर हे बघा नाश्ता आणलेला आहे, समोसे, आणि आता मी इथे नाश्ता करून राहिलेला आहो.
युवेन सोबत खेळायला तीन तीन मामा.
इकडे हा, ठीक ठीक, इकडून जाऊ ना. ओके, सॉरी. हा, हम तीनों वर्षे निघता.
<laughs>
अरे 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 अरे. हा, चलो.
थ्रो थ्रो किक.
हा, या मामाकडे.
इथे नाश्ता वगैरे झाल्यावर परत डान्स प्रॅक्टिस चालू झाली आणि युवेन बघा इथे मस्त मध्ये मध्ये खेळून राहिला आणि युवेनला इथे खूप करमत होतं आमच्यासोबतच. आम्ही डान्स करत होतो आणि तो मध्ये मध्ये करत होता आमच्या. इथे आम्ही आमची आता डान्सची प्रॅक्टिस झालेली आहे. दुपारची आम्ही प्रॅक्टिस कंप्लीट केली. आता संध्याकाळी परत प्रॅक्टिसला येणार आहोत आम्ही. तर आता आम्ही थोडा ब्रेक करत आहोत जेवण वगैरे करायसाठी. तर या व्हिडिओला आता इथे संपवूया. कसं वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.